नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकामध्ये पहिले फवारणी घेत असताना नेमके आपण कोणते घटक वापर करणे गरजेचे आहे किंवा कापूस पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपण किती दिवसानंतर घेणे गरजेचे आहे आणि नेमके कोणते घटक आपण पहिल्या फवारणीमध्ये वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या घटकाचा दीर्घकाळ रिझल्ट आपल्या कापूस पिकामध्ये राहणार आहे, याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर निश्चितच मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती आणि शेतीविषयक नवनवीन माहिती आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचा कापूस हा आता 20 ते 25 दिवसात झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी प्री मान्सून लागवड केलेली आहे त्यांच्या कापूस पिकावर आता पहिली फवारणी घेण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये पहिली फवारणी घेत असताना आपण 25 दिवसानंतर घेणे गरजेचे आहे. तर आता कापूस पिकावर पहिली फवारणी घेत असताना आपल्याला या काळामध्ये रसशोषण करणारी कीड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कापूस पिकामध्ये दिसून येऊ शकते किंवा आपल्या कापूस पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जर रसशोषण केल्या गेला तर आपल्याला कापूस पिकाचे पान हे कोकडा पडलेले पाहायला मिळते किंवा पाने हे लालसर पडलेले त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, पहिल्या फवारणी घेत असताना आपल्याला चांगले कीटकनाशक वापर करणे गरजेचे ठरते. तर कीटकनाशक वापर करत असताना आपण कॉन्फिडर किंवा मोनोक्रोटोफॉस या दोनपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर पहिल्या फवारणीमध्ये करणे गरजेचे आहे. कॉन्फिडर वापरत असताना आपल्याला 50 मिली एका एकरामध्ये वापर करणे आवश्यक आहे, जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला त्या कीटकनाशकाचा किडीवर नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपल्याला या पहिल्या फवारणीमध्ये बुरशीनाशक वापर करणे देखील आवश्यक ठरते. तर बुरशीनाशक वापरत असताना आपण M45 किंवा साप या दोनपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर पहिल्या फवारणीमध्ये करणे गरजेचे आहे. याचा वापर करत असताना आपण 30 ग्रॅम 15 लिटरचा आपला जो काही पंप असणार आहे त्या पंपासाठी निश्चितच करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये पावसाची कमतरता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. पावसाचा ताण पडल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये स्कॉर्चिंग आलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. आपल्याला या कापूस पिकावर पहिली फवारणी घेत असताना याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे टॉनिक वापर करणे गरजेचे आहे. तर आता टॉनिक वापरत असताना आपण PI कंपनीचे बायोवेटा यक्स या टॉनिकचा निश्चितच वापर करावा. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अनेक व्हिटॅमिन आपल्याला या टॉनिकचे सुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला आपल्या कापूस पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण कापूस पिकावर पहिली फवारणी घेत असताना कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एका टॉनिक या तीन घटकाचा समावेश करून पहिल्या फवारणीचे नियोजन करणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपण आपल्या कापूस पिकामध्ये पहिल्या फवारणीचे नियोजन कशा प्रकारे करणार आहे याचीसुद्धा माहिती द्या, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, इतरही शेतीविषयक नवीन किंवा पिकाविषयी नवनवीन माहिती आपल्याला पाहिजे असल्यास आपण कमेंट नक्की करू शकता. त्या कमेंटवर आपल्याला माहिती नक्कीच दिला जाईल. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.